नमस्कार मित्र, आज आपण आलो आहे यवतमाळ शहरानजीक येथील घोडखिंडी या गावामध्ये. घोडखिंडी गाव हे जसं पाहता गेलं तर 700-800 लोकवस्तीचं गाव आहे. या लोकवस्तीपासून काही अंतरावर असलेल्या घोडखिंडी येथील कोलामपुरावर आपण आज पोहोचलेलो आहोत. कोलाम तसा ST कॅटेगरीमध्ये असलेला आदिम महाराष्ट्रातल्या तीन आदिम जमातीपैकी एक आहे. ही कोलाम जमात गेल्या कित्येक दिवसापासून शहरापासून लांब आणि आपल्या लोकसंस्कृतीने आणि आपल्या कलेने, आपल्या परंपरेने गावापासून लांब जगत आलेली आहे. यांचं सानिध्य निसर्गाशी असतो आणि ते निसर्गाशी आपलेपणाने वागत असतात. तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी मागे खूप मोठा तलाव आहे. या तलावाचा सानिध्य इथे आरोग्यास असलेला आवश्यक असं चांगल्या पद्धतीचं प्राणवायू देतो. आज आम्ही या ठिकाणी आधार संस्थेमार्फत यांना शालेय साहित्य आणि नोटबुक, वह्या पुस्तके यांचा वाटपाचा कार्यक्रम ठेवला होता. आम्ही सर्वांना शालेय साहित्य वाटल्यानंतर तुम्हाला माहिती देण्यासाठी म्हणून हा व्हिडिओ बनवला आहे. तरी धन्यवाद. आधार बहुउद्देशीय संस्थेमार्फत सर्वांना, प्रेक्षकांना धन्यवाद.